अध्याय तिसरा. श्री परब्रह्मणे नमः. द्वितीयाध्यायी परमपावन निरोपिला तीर्थ महिमा जाण. वीरशैवाचे मुख्य लक्षण गुरुभक्ती वर्णिली. वर्णिली तैसीच गुरुमूर्ती ती कैसी पूजावी प्रेमप्रीती. आनंदुनी जगदंबा पार्वती प्रश्न करी शंकरासी. कोण मार्ग स्वामी वीरशैवाचा, स्थितिधारणा कोण नेम तयाचा, कैसा नियम लिंगार्चनाचा तो निरोपा स्वामी. शिव म्हणे ओ गिरिजे, आता वीरशैव सांगू ओजे. जया मार्गासी म्या वंदिजे गुरुभावनेने. लिंग ते हेही दे जयाचा प्राण, तो हरवताची सोडी प्राण. ऐसे हे वीरशैव लक्षण जाण देवी साचपै. जो मार्ग पतित पावन त्या मार्गे जो चाले तो विरक्त पूर्ण. तयासी वंदिता तुटे बंधन 84चे. जो वीरशैव मार्गी पुरता तो क्रिया निष्ठे आचरे शुद्धता. अनुमात्र क्रिया भंगता देहची टाकी. लिंगार्पित केलिया वाचून काही पदार्थ न करी सेवन. पात्री अर्पिल्या विष म्हणून न सोडी कदापि. लिंगनिष्ठा परिपूर्ण तो लिंगी असे लिंग होऊन. लिंग गेलिया प्राण राहे केवी तयाचा. आधीच लिंगी प्राण भरला असे तो लिंगची होऊनी वसे. लिंग गेलिया तो उरे ऐसे केवी घडे. लिंग हृदयीचे जीवन लिंग प्राणाचा प्राण. लिंगा माझी मिश्रित होऊन असे जो का. ते लिंग गेलिया देह ठेवी हे ऐसे न घडेची देवी. पती गेलिया वाचने जीवी तरी ते नोहे पतिव्रता. तैसे लिंग गेलिया जो राहे तो वीरशैवची नोहे. प्राण गेलिया देह प्रेतची बोलिजे. जयाचा प्राण लिंगी भरला तो कैसा असे देही उरला. लिंग गेलिया देही संचरला पिशाचवत जाणिजे. लिंगाविन वाचने ते प्रेता समान जाणणे. की भ्रतारविने जीने विधवा जैसी. विधवा झाली तरी काय होते देवे काय उणे केले दुजियाते. याते उत्तर देई जेते परिस ओ देवी. जरी तिने तुझा भ्रतार केला तरी पाठ राखीन म्हणती तिला. सवाशिनपणाचा महिमा देवी धर्मी नाही ती. तेवी लिंग गेलिया बांधी आणिक तो पाटकर्णी समान देख. वीरशैव नोहे पोटवाईक वेशधारी बोलिजे. म्हणून एकनिष्ठे वर्तिजे. गर्भकाली प्राप्त शिवलिंगजे तयासीच प्रेम भावे पूजिजे. एकनिष्ठे करुणिया तोची प्रेमे करावा जतन. वीरशैवाची ची मूळ खून ग्रंथांतरी अवलोकून भ्रष्टाचारे न वर्तावे. म्हणून लिंगा माझी जयाचा प्राण तोची वीरशैव महागण. क्रियाकर्मनिष्ठा पूर्ण तारक शिवाचारासी. भवी देखता अणुमात्र न आचरे शिव स्वकर्म तंत्र. भवीने सेविले जे पात्र ते हाती धरिना. इंद्रियाचे द्वारी न बैसे अंतरी आत्म्य ओवरी असे. तो बाहेर कदा येत नसे स्वसुखी रतला सदा. तयाची ये लागता चरणी कृपा करी तेची क्षणी.
अजात भक्त नयनी अश्रुपात होतसे. नेमे षटकाल करी पूजा तितुकीची ही स्नाने ही ओजा. न्यास ध्यान युक्त सहजा करीतसे अत्यादरे मंत्रपुष्पे. सहा वेळा पूजा करी सहजा त्यावेळा कोण कोण ओजा. जेणे संतोषे मी शिवराजा निरोपी तुझ आता. पहिली पूजा अरुणोदयी करी प्रहरदिनी आलिया दुसरी. दोन प्रहराती तिसरी चौथी तिसरे प्रहरी कीजे. पाचवी सायंकाळी करी सहावी पूजा मध्यरात्री. करावया आळस न करी लिंगपूजेसी. सहा पूजा न घडती जरी तरी त्रिकाळ लिंगनिष्ठा धरी. त्रिकाळही न घडती जरी तो पशुजी जडजीव बहुधाव एकांतावरी. एकांती लिंग अर्चा करी भवी देखता न करी लिंगपूजा तो. लिंगपूजे वीरशैव सदा पावती वैभव. जे का भुक्ती अभिनव लिंगपूजा प्रभावे. त्या योगे मीही सुंदरी वसतसे वीरशैवा मंदिरी. पूजांती प्रसादाची थोरी असे जाण तेथेची. शिवभक्ता घरीचे अन्न करी अज्ञान जना पावन. ते असे सत्य शिवार्पण अन्यार्पण नसेची. जे जे असते शिवार्पित ते ते जाण परम पुनीत. ते सेविल्या मजसीच पावत अनायासे तत्वता. अलिंगी अथवा लिंगधारी जो शिवधर्माची निंदा करी त्याचे मुख न पाहे कांतारी तो वीरशैव जाणावा. जया वस्त्राची पर्वा नाही पांघरी तरी एक घोंगडी पाही. अंगास जे वस्त्र तेही भलतैसे जोड वस्त्र लिंगासी जोड कौपीन लावी जैसी. मिळाले तरी घाली पायतनाशी नित्यनेमे. पायी नसुनी पादुका न चालावे मार्गी देखा. वाहनी आरुढावे अनेका देश संचारा कारणे. कौपीन जोडी शुद्धी करिता हस्तपाऊड हाती धरिता. सोहम सोवळे पवित्रयुक्ता शोभे भाळी त्रिपुंड. रुद्राक्षमाळा शोभे गळा स्नान पूजेची या वेळा. न देखे भविजन मेळा त्यासी भाषण न करी. सहजाचे देणे घेणे तेही शरणा वाचून न घेणे. बहुत बोलणे विनोद हसणे न करी कदा. आम्ही म्हणितले सहसी घेणे परी सहजा जया जाणे. विधियुक्त घेणे करणे आचारा ते मिळे तैसे. चरण धरुणी तीन वेळा कृपा करा म्हणता वेळोवेळा. तरीच घेईजे ऐसिया कळा असत तो विरक्त मार्ग. बिन्हे विन आणिक काही घेणेची तया नाही. सोने रूपे आदी काही न शिवी हाती. ज्ञान वैराग्य मिळे क्रियेशी राखे तोची वीरशैव बोलिजे त्यासी. क्रिया टाकी तयासी शिवगण न मानिती. शिष्याचार करी पूर्ण देशिके दे योग्य भोजन. त्या ते स्वये देखोन आनंद मानितसे. ज्ञान वैराग्य मिळे क्रियेशी राखी तो धन्य वीरशैव वशी. क्रिया सोडोनी चाले त्यासी शिक्षेने मार्गा लाविजे. जो झालासे क्रिया त्याज्य तया कोण मानील पूज्य. अधर्मे वर्तता राज्य नष्ट होय वैभव. जरी ज्ञानी झाला पूर्ण तरी स्वधर्माचारे मान त्याला. आचारभ्रष्ट होता व्यर्थ गेला जन्मा येऊनिया. त्याने अनेक परोपकारू केली तीर्थे लहान थोरू तैसेची दाने अपारू गोआजी रथ दिले. तरी क्रियेविन जे पुण्य ते सुकृतासी होय उणे. म्हणून न टाकीजे सज्जने क्रियाचाराशी. वडील अग्रगण क्रिया टाकीती तरी नेनतेही तैसेच वर्तिती. म्हणून न टाकीजे अधिक स्थिती वाढविजे सज्जनी. एरवी क्रियारहित जाण ज्ञान जाणे परी जना कारणे करणे परोपकारार्थ वर्तने. परी हा तो अक्रिय अंधा मार्गी लाविजे आपणही हळूहळू चालिजे तेवी अज्ञान अंध ओजे लाविजे मार्गा क्रियेचिया. ऐसा परोपकारी परमपुरुष पट्टाधिकारी बोलिजे तयास. तोची तारक शिवाचारास. धर्मगुरु आशा धरुणी बोधिना पूजा मान इच्छिना परस्त्रीस पाहिना कामदृष्टी कदा जीवहिंसा करीना शब्दे कोणासी दुखविना भुवई उचलिना कोणावरी. जयाचे नाव विरक्त तो कासयासी होवे नोहे लिप्त. श्वान वमन मानित भोग विलास सर्वते तयासी लोह कांचन गारा आणि समरत्न मान अपमान समान आनंद भरित सर्वदा. तया प्रिय अप्रिय काही सर्वथा उरलेची नाही. निंदास्तुती ऐकनोही हर्ष विषाद नोहे मनी. कोणी केली जरी निंदा हर्षमानी तयाच्या शब्दा. मान अपमानाचे भेदा न जाणे विरागी तो. शांती दया क्षमा सुबुद्धी अनर्थ कोणा न करी कधी. वासना तृष्णा कुबुद्धी कुचाळी न करी कदा. नाही जाणीवेचा तोरा नाही क्रियेचा उबारा तो शिवयोगी खरा. वीरशैवा श्रेष्ठ की ज्ञानानळी इंद्रिय व्यापार होमिले षड्विकार तो आकार रूपी निराकार शिवयोगी विदेही. पाताळ तेची गोठले घृतकन्याकार झाले तेवी अमूर्त मूर्तीस आले वीरशैव रूपे. काम क्रोध द्वेष मत्सर लोभ मोह दंभ अहंकार निंदा कुटाळी कुचेष्टा क्रूर व्यापार नाही शिवयोगिया. सोडणे बांधणे न करी जंजाळ चिंता उद्वेग नाही हळहळ मन कल्पना रहित निर्मळ धुतले मोतू जैसे. सकळ तीर्थासी अधिपती चरणस्पर्शे तीर्थे पावन होती. जग उद्धरावया विचरती निष्काम बुद्धी. कोठी गोडी धरुणी तोषेना मान दिदल्या फुगेना अपमान लिया कुंथेना तोची वीरशैव म्हणावा. मृत्यूसी कदा भीईना मी मरेन हे ध्याईना मी उपजलो हे आठवीना स्वतः सिद्धपणे मी बाळ तरुण वृद्ध हे नाठवे तया अखंडत्व बोध.
जाती कुष्ठ गोत्र संबंध नाठवे तया वीरशैव. जयाचा गर्भेच मंत्रपिंड संस्कारे निपजला मात्रंड. अविद्या अनाचार हे बंड राहेल केवी. गुरुकृपेने मांसपिंड गेला तो संस्कारे मंत्रपिंड झाला. अविद्या अंधार दूर केला प्रकाशला स्वप्रकाश. आत्मा तरी स्वतः सिद्ध असे तया काही पावनता नसे.